राममंदिराबाबत शिवसेनेचं योगदान काय हे प्रत्येक हिंदू जाणतो, तेव्हा फडणवीस गोधडीत रांगत होते अशा शब्दामध्ये Sanjay Raut यांनी फडणवीस यांच्यावर जोरदार पलटवार केलाय. कारसेवक छातीवर गोळ्या झेलत असताना उद्धव ठाकरे फोटोग्राफी करत होते अशी फडणवीस यांनी टीका केलेली होती. बाबरी पाडताना ठाकरेंनी एक तरी नेता दाखवावा असंही फडणवीस यांनी म्हटलेलं होतं आणि त्याचवरून आता खासदार Sanjay Raut यांनी जोरदार पलटवार केलाय.
उद्धवजी, तुमचं तर वय होतं कार सेवा करण्याचं, तुम्ही कुठे होतात, तुम्ही काय करत होतात, तुम्ही का गेला नाही? त्यावेळी तुम्ही निसर्गाची फोटोग्राफी करत होतात, तेव्हा तुम्ही चित्र काढत होता. ज्यावेळी कारसेवक गोळ्या खात होते त्यावेळी तुम्ही फोटो काढत होते. कुठल्या तरी जंगलामध्ये वाघाचे फोटो, अरे खरे वाघ त्या ठिकाणी मंदिरावर चढून कोठारी बंधूंच्या रूपाने झेंडा लावत होते, छातीवर गोळी खात होते, त्या ठिकाणी मृत्युमुखी पडत होते आणि तुम्ही फोटो काढत होते. तुम्ही आम्हाला काय सवाल विचारणार आहे?
राम मंदिराच्या संदर्भात शिवसेनेचं योगदान काय आहे हे या जगातला प्रत्येक हिंदू जाणतो. तेव्हा Devendra Fadnvis नव्हते, गोधडीमध्ये होते सगळे, गोधडीमध्ये रांगत होते. त्यांना विचारा प्रश्न, तुम्ही कुठे होतात म्हणून. डरपोक पळून गेले हे लोक. मैदान सोडून पळून जाणाऱ्या लोकांनी, अयोध्येच्या मैदानातून पळून जाणाऱ्या लोकांनी, या पळपुट्यांनी शिवसेनेच्या राम मंदिरातील योगदानावरती प्रश्न विचारावे, ही संघनीती आहे.